तर आज होती थायलंडच्या भिक्खुनींना बोरगाव मंजू येथे भोजनदानाचा कार्यक्रम. चला तर सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि नमो बुद्धाय. पुढे तुम्हाला मी सांगतेच. तर अशा प्रकारे थोडंसं शूट केलेलं आहे. तर हे सगळे सामनेरी आहेत. तर कोणीही बघा, ते जे आहेत सामनेरी ते पोलीस आहेत आणि त्यांनी ड्युटी सुट्टी काढूनसुद्धा ते आले. ते सांगत होत्या की मी ड्युटीला सोडून आली 10 दिवसाच्या सामनेरीसाठी. तर बघा, भगवंताचा धम्म खूप छान छान आहे आणि खरोखर बाबासाहेबांनी आपल्याला दिला तो जो धम्म बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे तो खरंच सुखाचा महापूर असा आहे. ज्यांना समजला तो खरंच पुण्यवानच आहे. चला तर पाहूया पुढे आपण. अशा खूप साऱ्या ती सामनेरी होत्या, हे पहा. आणि थायलंडचे जे मेन भिक्कुनी आर्या जी आहेत त्यांची खूप छान अशी धम्मदेशना झालेली होती, झालेली आहे. आणि आता यांचं भोजनदान वगैरे झालेलं आहे. मी थोडीशी लेट पोहोचली म्हणून मी असं शूट केलं थोडंसं. चला म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण दिसू द्या की बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार खूप वेगाने मस्त होत आहे. तर अशा प्रकारे तर कोणी ड्युटी सोडून आलं, तर कोणी लेकराचा घराचा त्याग केला. बघा, 10 दिवस कशाची आसक्ती नाही ना कशाचं घेणं देणं नाही, बस धम्म श्रवण करावा आणि चित्त आपलं स्वच्छ चित्ताने असं धम्म श्रवण करून आणि बुद्धाचे पुत्र आणि पुत्री बनून आपण आपलं जीवन सफल करावं. तर मी तर म्हणते की यांचं जीवन खरोखर सफल झालेलं आहे. पहा, अशी संधी आपल्या नशिबात कधी येणार माहीत नाही. चला असो. तर पहा, खूप सारे असे होते, 150-200 सामनेरी होत्या. त्यातनी काही आर्याजी होत्या थायलंडच्या. खूप छान अशा प्रवचन त्यांनी दिलेलं आहे. हे पहा, हे इकडची भंतीजी आहेत आमच्या बोरगावचे. तर अशा प्रकारे आम्ही थोडंसं शूट केलेलं आहे. चला तर पुढे आता आपण पाहणार आहोत.
एक आर्याजी जे थायलंडच्या होत्या ते इंग्लिशमध्ये धम्मदेशना देत होत्या आणि दुसऱ्या जे होत्या ते मराठीमध्ये सांगत होत्या. तर ती थोडीशी चर्चा सुरू होती की ते समजावून सांगत होते बाकीच्यांना की आपण काय केलं पाहिजे, काय नाही. तिथपर्यंत बाकीच्यांचं भोजनदान सुरू होतं, भोजन सुरू होतं. तर भोजन वगैरे झाल्यानंतर जे ते मधल्या आर्याजी आहेत त्यांनी खूप छान अशी धम्मदेशना दिली. चला तर आपण ऐकूया, श्रवण करूया.
Of the Buddha, or another word is Saddhamma. Saddhamma has 10. The first one is Pariyatti Saddhamma. Pariyatti Saddhamma is 84,000 Dhammakhantha, which is the Dhamma that the Buddha attained at enlightenment. And then the Buddha used that Dhamma to give Dhamma Desana to all living creatures in 31 Bhumi. But the Buddha could spend only 45 years in disseminating the Dhamma that the Buddha attained at enlightenment.
जसं बुद्धांचं जन्म घेणं हा फार दुर्मिळ आहे, तसंच मानवांचं जन्म घेणं या पृथ्वीवर फार दुर्मिळ आहे आणि सद्धम्म मिळणं त्याच्याहून दुर्मिळ आहे. तर हा सद्धम्म जेव्हा आपल्याला मिळतो, तो सद्धम्म मिळतो भगवंताकडून. भगवंत म्हणजे सम्मा संबुद्ध. सम्मा संबुद्ध जेव्हा आपल्याला या पृथ्वीवर त्यांचं ज्ञान प्राप्त होते, तेव्हा त्यांना सम्मा संबुद्ध असं म्हणतात. सम्मा संबुद्धच आपल्याला हे ज्ञान देऊ शकतात आणि ते जे सद्धम्म देतात, जे ज्ञान देतात, त्याला सद्धम्म म्हणतात. आणि ते सद्धम्म 10 प्रकारचे असतात. तर पहिला जो सद्धम्म आहे तो आहे परियती सद्धम्म. हा परियती सद्धम्म म्हणजे हे प्राथमिकता आहे आपल्याला धम्मामध्ये येण्याची. आणि ही प्राथमिकता सद्धम्माची परियत्ती जे आपण शिकतो, भगवंत जे आपल्याला सांगतात, जे 84,000 खंदामधून आपल्याला त्यांनी शिकवणी दिलेली आहे 45 वर्षात, जेव्हापासून त्यांना एनलायटनमेंट प्राप्त झालं, म्हणजे बोधित्व प्राप्त झालं, आणि जेव्हापर्यंत त्यांना परिनिब्बाणाचा परिनिब्बाण नाही घेतलं तेव्हापर्यंत ते 45 वर्ष आपल्याला परियत्ती शिकवत राहिले. तर हे परियत्ती जे आहे, भगवंत जेव्हा ह्या परियत्तीने आपले जे काही कुशल कर्म आहे ते करून आपल्या पारमिता भरून, हे जेव्हापर्यंत पारमिता त्यांनी भरली, हे पारमिताच त्यांनी काय केली, परियत्तीने भरली. आणि ही परियत्ती जेव्हा परिपुष्ट होते तेव्हाच पुढचा आपल्याला जो मार्ग आहे तो मिळतो. तर सर्वात पहिले जे आहे ते भगवंतांनी सांगितलेली परियत्ती.
Okay. The next one is we call Patipatti Saddhamma. Patipatti Saddhamma is eight Ariya Puggala. Sotapatti Magga, Sakadagami Magga, Anagami Magga, Anagami Phala, Arahatta Magga, and Arahatta Phala. Eight Ariya Puggala. It means that if we think, okay, we got to have Pariyatti Dhamma first in order to attain enlightenment and become Ariya Puggala.
त्याच्यानंतर जे परियत्ती आपण करतो, परियत्तीनंतर जेव्हा परियत्ती परिपूर्ण व्हायला लागते तेव्हा आपल्याला दुसरं जे आहे भगवंतांनी सांगितलेलं पटिपती, पटिपती या क्षेत्रामध्ये आपला प्रवेश होतो. जे भगवंताने सांगितलं पटिपती आहे ते काय आहे? पटिपती सद्धम्म म्हणजे आर्य पुग्गल आहे त्यांची भूमी. आर्य पुग्गलांची भूमी ही 8 असते. पहिली भूमी सोतापन्न मग्ग, सोतापन्न फल हे दुसरी भूमी, आणि सगदागामी मग्ग, सगदागामी फल हे तिसरी आणि चौथी भूमी, अनागामी मग्ग, अनागामी फल हे पाचवी सहावी भूमी, आणि अरहंत मग्ग, अरहंत फल हे सातवी आणि आठवी भूमी. तर या 8 प्रकारच्या ज्या सद्धम्म आहे ते दुसरी पटिपत्ता जे आहे पटिपती त्याच्यामध्ये हे 8 आर्य पुग्गल येतात. तर जेव्हा आपण परियत्ती करतो त्या परत परियत्तीच्या परिपूर्णतेने आपण पटिपदा या पटिपतीमध्ये जातो आणि तेव्हा आर्य पुग्गलाचा साक्षात्कार आपल्याला होतो. आणि या आर्य पुग्गल जे आहे त्या याला भूमीला काय म्हणतात? पटिपती. म्हणजेच सोतापन्न, सगदागामी, अनागामी आणि अरहंत हे आहे पटिपती.
And then the next one is Pativedha Saddhamma, that is Nibbana. If one attain enlightenment and then become Ariya Puggala, then they have Nibbana as the what's called emotion, as the aramana all the time. So, Pativedha is Nibbana.
तर तिसरी जी भूमी आहे, तिसरं जे भगवंतांनी सांगितलेली गोष्ट आहे ती आहे पटिवेदना. परियत्ती, पटिपती आणि पटिवेदना अशा या तीन, आणि परियत्ती हे पटिपती हे 8 म्हणजे एकूण 9 आणि पटिवेदना हे 1 म्हणजे असे 10 धम्म भगवंतांनी सांगितलेले आहे. आणि हा 10वा धम्म म्हणजे तिसरा पटिवेदना म्हणजे निब्बाण.
निब्बाण म्हणजे काय? निब्बाण म्हणजे जे आर्य पुद्गल आहे, त्यांचं शेवटचं जे स्टेज आहे त्याला निब्बाण म्हणतात. ज्या निब्बाणाने आपण सर्व आपल्या तृष्णातून मुक्त होतो, सगळ्या वेदनातून मुक्त होतो आणि सगळ्या या दुर्गुणातून मुक्त होतो, त्याला म्हणतात निब्बाण.
So a person would have chance to listen to Saddhamma of the Buddha or do not have chance. It depends on the karma that they have accumulated from the previous life. If a person has not accumulated a large Dhamma of the Buddha from the previous life and then trying to attain enlightenment or get Dhamma knowledge by ourselves, by themselves, by himself, whatever. It means that he or she or those people are trying to go back into the period before we have the Buddha. Because in the period that there's no Buddha, there are so many people trying to attain enlightenment by doing some techniques, whatever that he could think of in order to control the mind, control the citta. And then what the utmost that those people could attain is only tapasa or jhana. Yeah. They can be only the jhana people. But if we Sikhaya Dhamma of the Buddha, we know that jhana sometimes it just only suppress, it just control, it's not permanent control, it's just temporary control.
तर जे भगवंताचा सद्धम आहे तो सद्धमच आपल्याला फक्त सिखाया शिकवते. सिखाया म्हटलं म्हणजे जे भगवंतानी निब्बाणासाठी जाणारा मार्ग आहे त्याचा भगवंत शिक्षा देतात. पण काही लोक जे आहे भगवंत नसल्यावर काय करतात, ते लौकिक असतात, ते ध्यान साधना करतात, दुसऱ्या दुसऱ्या परियत्ती करतात आणि पटीपतीमधून ते काय करतात, ध्यानाला जाऊ शकतात. ध्यानाला जातात तर ध्याना म्हणजे काय, ध्यान, ध्यान 1 2 3 या ध्यानाला प्राप्त होतात आणि ते ध्यानाला गेले की ते देवामध्ये जाऊ शकतात, पण त्यांना निब्बाण मिळू शकत नाही, कारण झाना हा लौकिक आहे, त्यांना समाधिठी नसते आणि हा जो ध्यानात गेलेला माणूस आहे तो कधीही अरहंत होऊ शकत नाही आणि आर्यपुद्गल होऊ शकत नाही. पण जेव्हा भगवंत सिखाया देतात, भगवंताचा जो मार्ग आहे ते सांगतात. भगवंत जेव्हा आपलं जे परियती, पटी आणि पटिवेदन सांगतात, तेव्हाच आपल्याला सम्मादिट्ठी येते आणि आपल्याला निब्बाणाचा साक्षात्कार होऊ शकतो. अन्यथा हे जे काही ध्यानामध्ये गेलेले लोक आहेत, हे फक्त लौकिकपर्यंत सीमित राहू शकतात.
So, as we were born as human being, and then we think that human being is clever. If we think that we are clever, then we have to take the shortcut. As in science, when they are going to do some research, they don't just do, just, I mean, start doing the research. But whatever they are going to do, they have to search what other people have done in that field, and then they would continue where it stopped, and then trying to get to the point of the goal of the research. Now, similar to Dhamma, the Buddha had spent 20, we call 20 Asankhaya years, okay, and 100,000 kappa in order to attain the Buddhahood, to become the Buddha. So, why we do not take the shortcut? Why we have to search at the beginning by ourselves? Why don't we just take the knowledge that the Buddha attained at enlightenment, and then the Buddha taught us what is good, what is bad, what is should do, what is should not do. Then the point that we all want, that is attain enlightenment and become Ariya Puggala and finally Nibbana.
तर अय्याजी म्हणतात की जोपर्यंत भगवंताचा जन्म होत नाही, म्हणजे भगवंतांना बोधिसत्व म्हणून जन्मतात आणि त्यांना बोधित्व प्राप्त होते. बोधित्व प्राप्त झाल्यानंतरच भगवंत आपल्याला शिकवतात की काय कुशल आहे आणि काय अकुशल आहे, काय केल्याने तुम्ही पुण्य अर्जित करू शकता, काय केल्याने तुम्ही दुर्गुणात जाऊन अपायाभूमीला जाऊ शकता. हे जेव्हा ज्ञान त्यांना प्राप्त होते, ते आपल्याला देतात आणि त्या ज्ञानाच्या भराने आपण निब्बाणापर्यंत जाऊ शकतो. पण त्याच्या आधी जर या इथले लोक बघितले तर सगळेचे सगळे लोक बुद्धिझममध्ये येतात का? नाही. कारण आपल्या आधीच्या जन्मामध्ये आपण बुद्धांच्या काळामध्ये जन्मलेलो असो आणि या बुद्धांनी आपल्याला दिलेली शिक्षा जी आहे त्याप्रमाणे आपण वागलेलो आहोत आणि त्याप्रमाणे कुशल कर्म ॲक्युमुलेट करून, संग्रहित करून आपण हा जन्म घेतलेला आहे. तर या जन्मात सुद्धा आपल्याला भगवंताच्या काळामध्ये जन्म घेणे शक्य झालेले आहे. ते कशामुळे? प्रिव्हियस म्हणजे मागच्या मागच्या जन्माच्या आपल्या कुशल कर्माने. तर या जन्मात जर आपण या बुद्ध शासनामध्ये आलेलो आहोत, तर बुद्ध शासनच असं एक शासन आहे जे आपल्याला बुद्धांची शिक्षा प्राप्त आहे, सिखाया प्राप्त आहे, ज्यामध्ये बुद्धांनी सांगितलेलं आहे की कोणतं मार्ग तुम्ही आक्रमित कराल, कोणतं मार्गावरून तुम्ही वाटचाल कराल, तर तुमचं सुगती हे निश्चित आहे, तुमची लोकोत्तरी भूमी निश्चित आहे, तुमचं निब्बाण निश्चित आहे.
Everyone is waiting to be born in the next Buddha. And then you know that Maitreya Buddha is the next Buddha, is the fifth Buddha in what is called Bhadrakappa. So we are looking forward to be born in that period. But those person who can be born in the period of Maitreya Buddha, they got to have lots of kusala karma, because we know that in the period of Maitreya Buddha, everything will be comfortable. We will not have to do, we will not have to work in order to earn money, to get food. If we want food, we'll get food. If we want something, we'll get everything that we want. Those could be only for people who have accumulated a lot of kusala karma. Then we have to identify ourselves if we are able to be born in that period or not. If not, we are trying to escape the dangerous, because before Maitreya Buddha is going to accept the invitation to come and be born as a human being, the what is on earth, it got to be clean, it got to be pure, it got to be only kusala karma. If there is akusala karma on earth, then the Bodhisattva will not accept the invitation and be born as a human being and attain enlightenment and become Maitreya Buddha. So that's why We know that the period of Gautama Buddha is only 5,000 years. Now it's more than 2,500. The years that Gautama Buddha Parinibbana is 2,568 years already. So now they got to get rid of those that has no kusala karma, and the place that if people who has no kusala karma would go is apaya.
तर अय्याजी सांगतात की आपण या भद्रकल्पामध्ये आहोत. या भद्रकल्पामध्ये पाच सम्मा संबुद्ध होणारे, त्यापैकी चौथे जे आहेत ते गौतम बुद्ध आणि पाचवे जे आहे येणारे ते कोण आहे? मैत्रेय बुद्ध. तर हे मैत्रेय बुद्ध जेव्हा येणार आहे तर त्या बुद्धांच्या काळामध्ये आपल्याला जन्म घेण्यासाठी खूप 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 कुशल कर्म हवे, कारण त्यांचा जन्म जेव्हा होईल तेव्हा लोक फार सुशिक्षित आणि धनाढ्य आणि त्यांना जे पाहिजे ते मिळेल. त्यासाठी त्यांना खूप खूप कुशल कर्म आताच कमाई करून ठेवावं लागेल, आपल्या संग्रहित ठेवावं लागेल. तर अशा वेळेला आपण जर कुशल कर्मामध्ये मागे पडलो, आपल्याकडे संचय नसला कुशल कर्माचा, तर आपला जन्म कुठे होईल? अपायामध्ये. तर जर आपल्याला सम्मा संबुद्धाच्या, मैत्री बुद्धांच्या काळामध्ये जन्म घ्यायचा असेल तर आपल्याला खूप खूप कुशल कर्म अर्जित करावे लागतील, सातत्याने कुशल कर्म अर्जित करावे लागतील. तुमचा एकही क्षण हा प्रमादामध्ये जायला नको. तेव्हा तुम्ही ॲक्युमुलेट केलेले, संग्रहित केलेले कुशल कर्म तुम्हाला त्या भगवंताच्या काळामध्ये, मैत्री बुद्धांच्या काळामध्ये जन्म घेण्यास पात्र ठरतील तुम्ही, नाहीतर तुमचं अपायभूमी आहे. कारण कसं आहे की एका सम्मा संबुद्धाच्या वेळी जन्माला येणं म्हणजे फार दुर्मिळ असते. का दुर्मिळ असते? कारण सम्मा संबुद्ध जेव्हा उत्पन्न होतात तेव्हा ते आपल्याला निब्बाणाचा कसा मार्ग आहे ते सांगतात. त्यासाठी प्युअर मन म्हणजे शुद्ध परिचित्त असायला हवं आणि मैत्रेय बुद्धांच्या काळामध्ये सर्वचे सर्व परिशुद्ध असे चित्ताचे जे लोक असतील तेच उत्पन्न होणार आहेत. तर या बुद्धांच्या काळामध्ये, गौतम बुद्धांच्या काळामध्ये हा काळ जो आहे बुद्ध शासनाचा 5000 वर्षाचा आहे. त्यातून आता 2568 वर्ष निघून गेले, बाकी राहिलेले थोडेसे वर्ष, त्याच्यामध्ये आपल्याला कुशल कर्म करण्यासाठी संधी उपलब्ध आहे. त्या संधीचा आपण काय करायचा, उपयोग करायचा आणि खूप खूप कुशल कर्म अर्जित करून घ्यायचे, जेणेकरून आपण येणाऱ्या बुद्धांच्या काळात येऊ. जर त्या काळात आपण जन्मलो नाही तर आपण किती किती कल्पापर्यंत अपायामध्ये निपचित पडलेले असू. तेव्हा या जी म्हणतात की सम्मा संबुद्धाच्या काळामध्ये जन्माला येणं हे फार दुर्मिळ आहे आणि त्या दुर्मिळ संधीचा आपण आतापासून जर उपयोग करून घेत असाल तर तुम्हाला कुशल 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 कम्मच करणे आवश्यक आहे. त्यासाठी भगवंताचा सिखाया म्हणजे 84,000 खंदाचा अभ्यास आणि त्याचं अनुसरण आणि अंगीकार करणं जरुरी आहे.
So if you don't believe me, you can watch TV news, then you will see that nowadays when it got
ठेवा मा पाठी.
What do you say, accident or tragedy, it got to be very big, very big.
stand घ्या ना मग.
And then each one would kill a lot of people.